सो हॅलो गाईज, मी आहे सौरभ पाटील. आपलं चॅनल आहे हम सफर. सो आज आपण एका नवीन ॲडव्हेंचरला चाललेलो आहोत. माझ्यासोबत आहे गौरव पाटील, सर्वे सर्व ऑफ हम सफर यांनी चॅनल काढलेला.
हॅलो.
आता आम्ही सर्वच जण चालवतो तो चॅनल. सो आज आपण एका जंगल सफारीला चाललो आहे छोट्याशा. धावटा ते आंबेगाव हा सफर आपण करणार आहोत. सो बघूयात काय काय बघायला मिळतं आपल्याला पुढे. सो इथे जवळ आल्यावरच आपल्याला एक स्पॉट मिळतो बघायला. हा बघा, कसला नॅचरली टेबल बनलेला आहे. हा दगड आहे पूर्ण अखंड. इथे बघा समोसा वगैरे खाल्लेला आणि पुढे बघू शकता तुम्ही, इकडनं मस्त व्ह्यू भेटतो एकदम. आणि एकदम जवळ आहे बघा, थोडासाच रस्ता क्रॉस केला, इकडे आलो आणि इकडे लगेच स्पॉट तो मस्त व्ह्यू मिळतो इकडनं एकदम सुंदर. ते थोडा रोड कच्चा आहे, इथपर्यंत बाईक येते, पण मी सजेस्ट करीन खालीच मस्तपैकी बाईक्स कार वगैरे लावू शकता आणि मस्तपैकी चालत सफारी घेऊ शकता. हे बघा मस्त इकडनं व्ह्यू वगैरे छान आहे. आणि इकडे बघा एक दगडी असं बांधकाम केलेलं आहे, बघूयात आपण काय आहे ते. बघा इथे अड्डा आहे, ह्याला नाव आहे टेबल पॉईंट. पेणकरांना नक्कीच माहिती आहे कसला अड्डा आहे तो. एंट्री गेट दिसत आहे आपल्याला, अबेंडंड आहे एकदम, पूर्ण पडीक असं आहे. बघा झाडं वगैरे उगवलीत, पण पूर्ण दगडी बांधकाम आहे, जुनं असेल हे. काय आयडिया नाही याची कधीच आहे ते.
आणि पुढे बघू शकता चायना वॉल.
आणि हे बघा famous China wall, the China wall, मस्त असं नाव दिलेलं ह्याला.
त्यातली अर्धी वॉल पडलेली आहे, अर्धी शिल्लक आहे.
हे बघा, बघू शकता तुम्ही, पूर्ण मोठी होती ती, आता फक्त एवढीच राहिली, मिडलवाली तोडलेली. हे बघा the China wall मधून तुटलेले. इथे मस्तपैकी आम्ही बसायचो आधी, म्हणजे वॉलवर बसायचो. खूप छान वारा वगैरे लागायचा इकडनं, कारण ओपन आहे एकदम स्पेस. हा बघा पेण सिटी आपली, हा आंबेगाव आणि समोर दिसतो तो व्याघ्रेश्वरचा डोंगर, सर्वात उंच आहे तो. इथे पडीक असं काहीतरी बांधकाम केलेलं आहे आणि समोर एक काय आहे ते अजून मला काय समजलं नाही. हे बघा पूर्ण दगडी आहे,
फार्म हाऊस होतं, फार्म हाऊस पहिले.
दगडी तर नाही बांधू शकत ते एवढं. हे बघा इथे पण आहे ते अवशेष,
हा ना, काय असेल माहिती आहे काय?
कसले आहेत ते काय माहिती नाही, पूर्ण दगडी आहेत.
पॉन्ड असेल, पॉन्ड त्या टाईप मध्ये वाटतं पॉन्ड असेल.
दगडी पॉन्ड वगैरे असू शकतो इकडे. हे बघा इथे पण आहेत ते अवशेष. आणि इथे हे काचेचे सुद्धा कोणते तरी अवशेष आहेत, कोणते असतील तर नक्की सांगा कमेंटमध्ये.
चांगले असतात ते.
हे बघा हा आंब्याचा स्पॉट, माझा पहिला व्लॉग आहे बायपासचा, तुम्ही चेक करू शकता, त्यात पण आहे. तिथे आम्ही मस्त चाय पिलेली आहे.
पावसाळ्यात मस्तपैकी बघू शकता तुम्ही तो व्लॉग. आणि हा बघा, इथे पण आंब्याचं झाड आहे. आता वाजलेत 8:20, पण अजिबात गरमी नाही, काहीच नाही, एकदम हिरवळ.
हे शूज कोणाचे राहिलेत ते घेऊन जा लवकरात लवकर.
हां, प्लीज घेऊन जा, इम्पोर्टेड आहेत एकदम LVचे. हे बघा, पूर्ण जंगल आहे एरिया आणि पक्ष्यांचा मस्त किलबिलाट झालेला आहे. काहीच नाही इकडे, लोकवस्ती नाही, काहीच नाही, एकदम ओपन स्पेस. फुलं बघू शकता तुम्ही, हे बघा पूर्ण भरलेले झाड आहे. काय सुंदर वाटतंय खरंच, खूप छान. हे बघा निसर्गाची देण. आणि आपण काय करतोय हे बघा, इथे कचरा बघा, वाट लावते पूर्ण निसर्गाची आपण. हा बघा इथे एक फुल दिसतोय, काय सुंदर आहे फुल. गौरव दादा आता आपल्याला आणत आहेत शोधून फुल.
नाही रे.
नाही आहेत ना, ठीक आहे, चल पुढे बघूयात फुल मिळतंय का आपल्याला. पण सुंदर आहे एकदम फुल. सो हे बघा, हे इथे पण आहेत. तर आम्हाला आदिवासी जे बांधव आहेत त्यांनी सांगितले की हे मंदिराचे होते अवशेष, मंदिरासाठी आणलेले. पूर्ण जंगल एरिया आहे बघा, इकडनं वाट आहे मस्त जंगली. आणि आता महिना चालू आहे जवळजवळ, आता मार्च संपला, एप्रिल, तरी पण हिरवंगार असं. कारण इथे पाणी भरपूर मुरतो तुम्ही बोलू शकता इकडे, कारण पाऊस पण दमदार होतो. पाय वाट, निसर्गाचा आवाज, पक्षी तर भरपूर सारे आहेत ना इकडे. स्मेल पण अशी मस्त येते एकदम फ्लावर्सची असं. I think त्या व्हाईट फ्लॉवर मगाशी दाखवलं त्याची स्मेल येते. बघा काय भेटलं आम्हाला, रान मेवा पूर्ण भरलेत. हे बघा अस्सल मेवा, जबरदस्त. हे बघा पूर्ण भरले झाड, पूर्ण अख्खं.
बापरे, भरपूर आहे.
असे भरपूर सारी झाड आहेत इकडे. थोडी आता काळी काळी होत आलेत. चला आपण ही थोडीशी चाकूयात जरा. इथे पण करवंद आहेत. टोपरी बघा कसली आहेत एकदम. हे बघा करवंदच करवंद. यांची मस्त की माझी आई चटणी बनवते कच्च्या करवंदांची, एक नंबर लागते. बापरे, हा तर पूर्णच भरला.
वरती बघ वरती.
बापरे, ते तर करवंदच करवंद आहेत. बघा पूर्णच भरला झाड. मस्त येताना काढून नेऊ आम्ही चटणीसाठी घरी, भरपूरच आहेत.
निसर्ग आपल्याला सर्व काही देतो, आपण काय देतो निसर्गाला? कचरा फक्त, बाकी काहीच नाही देत आपण. हे मला पण नव्हतं ॲक्च्युली, मी इथे एवढ्या वेळा आलो, पण इथे मस्तपैकी एक तलाव आहे, असं बांधलेलंच आहे ते. खाली बघा तिथे निशाण आहे थोडंसं असं पायरीचं, इकडच्याच लोकांनी केलं असेल ते. छोटंसंच आहे, म्हणजे प्राण्यांसाठी तर मस्त आहे. आता प्राणी वगैरे भरपूर येत असतील इकडे. मस्त आंब्याचं पण झाड आहे, मोठं आहे एकदम, हे बघा पाहू शकता तुम्ही. समोरच एक तलाव छोटा आपल्याला भेटलेला आहे. मस्त अशी पायवाट गावकऱ्यांनी केलेली आहे, चालून चालून आहे बघा, सुंदर वाटतं एकदम. आणि एकदम निसर्गरम्य वातावरण आहे, अजिबात म्हणजे काहीच कसला आवाज नाही, कटकट नाही, काय नाही, फक्त पक्ष्यांचा किलबिलाट, एकदम सुंदर. तो आता आम्ही इथेच थांबतो जरासा. हो हे बघ तिकडे बघ गौरव, व्हाईट कलरचा एकदम.
काय?
एक बघूयात एक जागा, तुम्हाला व्ह्यू दाखवतो इकडनं, सुंदर आहे बघा. हाच झाड दिसला आपल्याला जरा लांबून, कसलं आहे बघा, पूर्ण भरलेलं आहे बघा. नेचर्स क्रिएटिव्हिटी, the art आणि आर्टिस्ट खुद्द नेचर बघा. वाव. सो आपण झाड बघून थांबलो जरासं, आपण तिकडनंच आपण युटर्न घेतला, कारण थोडं घरी पण जायचं आहे. आज गुढीपाडव्याचा प्रोग्राम पण आहे, त्याच्यामुळे आपण आता थोडीफार करवंद घेऊया आणि घरीच्या दिशेला वळूया. सो इथे एवढं नेचर आहे पूर्ण, म्हणजे एक पिशवी नाही दिसते, त्याच्यामुळे आम्ही या रुमालच घेतोय पिशवी म्हणून यूज करू. आणि यात मस्त करवंद आता टाकूयात. त्याच्यावर तर पानांपेक्षा करवंद जास्त लागलेत. हे बघा फुल भरलं पूर्ण.
टाके
डाल दो
गुच्छे.
हे आपण ठेवून देतोय निसर्गाला, मस्त पक्षी वगैरे प्राण्यांसाठी. सगळेच नाही घ्यायचे, सगळेच लुटायचं नाही भेटते म्हणून, थोडंफार घ्यायचं आपलं, निघून जायचं. हे बघा मस्त एक करवंद रुमालात घेतलेत आपण आणि आता चाललोय आपलं. स्कूटी ठेवलेत त्या दिशेने. इकडे बघा अशी थोडी दलदल वाटते, मस्त की गाई गुरांसाठी चांगलं आहे.
तिथनं पाणी येत असं, दगडातनं पाणी येत असं, झिरपत असं.
हां ते बघा दगडातनं पाणी येतं. व्हाईट रंगाचं झाड आहे, पावसाळ्यात कसलाच होतो एकदम फुलतो, आता एकदम प्युअर व्हाईट. जे आपण दाखवलेलं होळीचं झाड बघा आता पानांनी भरलंय तर बघा कसलं सुंदर वाटतं एकदम.
मस्त एकदम हिरवगार. सो ही बघा फ्रेम कसली वाटते. पेण सिटी टाऊन बोलू शकता तुम्ही, सिटी पण आहे आणि गाव पण आहे, असं मिक्स आहे. हे बघा, पूर्ण वाढलेलं आहे आता, जंगलं विंगलं सगळी तोडलेली आहे तिकडे, पूर्ण सिटीच झालेली आहे, बिल्डिंग बिल्डिंग नुसतं डेव्हलपमेंट. सुख म्हणजे नक्की काय असते? सो गाईज, आपला व्लॉग आपण इथेच संपवत आहोत. शॉर्ट व्लॉग होता मस्तपैकी. नंतर भेटूयात एका नवीन ॲडव्हेंचरमध्ये. मस्त जंगल सफारी अजून एक करू इथे. सध्या कसं टाईम नाही मिळत आहे, आता आताच परत रिओपन केलं आपलं चॅनल. सो प्लीज सपोर्ट करा तुम्ही आम्हाला.